तथा पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या शुभ हस्ते राष्ट्रध्वजारोहण समारंभ संपन्न होत आहे.
सातारा येथे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण उत्साहात संपन्न. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध शंभूराज देसाई. कृषी, उद्योग व पायाभूत सुविधांना गती देण्याचा कार्यक्रम 100 दिवसामध्ये प्राधान्याने हाती घेण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यातील गडकिल्ले संवर्धन, पर्यटन यांनाही चालना देण्यात येत आहे. जलसंपदा विभागाच्या प्रकल्पांना गती देण्यात येत असून सिंचनासाठी पाणी देण्यास शासन कटिबद्ध आहे, अशी ग्वाही पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. सातारा जिल्हा सर्वांगीण विकसित करून राज्यात आदर्शवत करण्यासाठी आपण व जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी कटिबद्ध आहेत. आपला देश महासत्ताकडे वाटचाल करीत आहे. यामध्ये महाराष्ट्रही मागे नाही. महासत्ता होण्यासाठी सर्वांनी आपले योगदान द्यावे, असे आवाहन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले. येथील छत्रपती शाहू क्रीडा संकुलात प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. ध्वजारोहणानंतर पोलीस विभागाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यानंतर त्यांनी पोलीस व्हॅनमधून विविध पथकांचे निरीक्षण केले. त्यात पोलीस गृहरक्षक दल, विविध शाळांची RSP, NCC, scout गाईडची मुले व मुलींच्या पथकाचा समावेश होता. प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी अत्यंत उत्साहात संपन्न झाला. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.
तिरंगा आपली शान आहे, तिरंगा आपला मान आहे. जगात सर्व सुंदर प्राणप्रिय मजला माझा हिंदुस्थान आहे. अशा या आपल्या देशाचा आज 76वा प्रजासत्ताक दिन. शानदार परेड निरीक्षण. सन्मानपत्र व पुरस्कार प्राप्त रक्कम रुपये 25 लाख. होते. गीताचं बोल आहे, इस देश की धरती.
धन्यवाद.
सादर करते शिक्षण प्रसारक संस्था करंजेपेठ सातारा, श्रीपतराव हायस्कूल करंजेपेठ सातारा आणि संस्थेच्या इतर शाळा. सुपर्ण महेश हनुमंत रोकडे, गृहरक्षक दल, संचलन करीत मानवंदना देत आहेत.
सुपर नंबरी कविता सागर चव्हाण आणि यांचे पथक मानवंदना देत संचलन शानदार. सातारा पोलीस दल. यानंतर सुपर नंबरी अंशु धर्मेंद्र भंडारी आणि त्यांचं पथक या ठिकाणी.
आणि सातारा जिल्हा स्मार्ट PHC आणि मॉडेल स्कूल याच्यासाठी एक मॉडेल संपूर्ण राज्यामध्ये झालं पाहिजे, अशा दृष्टीने काम करण्याचा सुद्धा या ठिकाणी आमचा सगळ्यांचा मानस आहे. आम्ही त्या दृष्टीने निश्चितपणाने वाटचाल.
पर्यटन चित्ररथ सादर करण्यात येत आहे. साठी आणि विकासासाठी उभा राहिले. यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जिल्हा परिषद सातारा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक महत्वाकांक्षी शासन योजना चित्ररथ हक्काची बाजार. आजच्या या भारत तालुका कराड 25 लाखाचं पारितोषिक.